नमस्कार मंडळी, Sonali's Homemaker या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी मस्त कोथिंबीर वडी केली आणि कोथिंबीर वडी करताना तुम्ही ह्या चुका नक्की टाळा. कोथिंबीर वडी करताना मी तुम्हाला खूप सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहे आणि खमंग कशी ही रेसिपी होईल हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. काय केलं इथं मस्त एक जोडी कोथिंबीरीची घेतली, निसून घेतली आणि विळीने चरचर चिरून घ्यायची. एकदम बारीक पण चिरली तरी चालेल, पण मी इथं मीडियम साईजची चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर चिरून घेतल्यानंतर तिला स्वच्छ धुवून घ्यायची. बाजारातली असेल तर स्वच्छ धुवून घ्या आणि घरची असेल तर नाही धुतली तरी चालेल. तर इथं कोथिंबीर चिरल्यानंतर एका मोठ्या परातीत ती ओतून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये एक मोठी वाटी बेसन पीठ टाकायचं, म्हणजे डाळीचं पीठ. त्यानंतर त्यामध्ये बाजरीचं पीठ टाकायचं एकच वाटी आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ टाकून छान चाळून घ्यायचं. चाळून घ्यायचं म्हणजे हे जे आपण 3 पीठं घेतले आहे ते चाळून या कोथिंबीरमध्ये टाकायचे. त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा यामध्ये टाकायचा आहे. ओवा टाकायचा एक मोठा चमचा, जिरे टाकायचे एक मोठा चमचा, त्यानंतर हळद टाकायची, मीठ टाकायचं आहे चवीनुसार, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर त्यामध्ये 2 मोठे चमचे पांढरे तीळ घालायचे. तीळ नक्की घाला, खमंग खुसखुशीत एकदम चवदार अशी आपली कोथिंबीर वडी इथे तयार होते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची ही सगळी जिन्नस एकदम एकजीव करून घ्यायची आणि थोडे थोडे पाणी घालून व्यवस्थित याचा गोळा तयार करून घ्यायचा. लागेल तसे पाणी घालून व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा. त्यानंतर 15 ते 20 मिनटं हे पीठ झाकण ठेवून छान भिजून द्यायचं. 15 ते 20 मिनिटांनंतर याला पुन्हा एकदा 1 चमचा तेल टाकायचं आणि मस्त मळू मळू घ्यायचं आहे हाताने. आणि आणखी एक, ज्यावेळेस आपण पीठ चाळून घेतो ते एकदम योग्य प्रमाणातच घ्या, म्हणजे कोथिंबीर वडी खाल्ल्यासारखी वाटते, नाहीतर जास्त पीठ घातलं की ही एकदम अशी चव देत नाही. त्यामुळे कोथिंबीर वडीमध्ये एकदम योग्य प्रमाणातच पीठ घालायचं. मी तुम्हाला याचं योग्य प्रमाण सांगितलेलं आहे, तेवढंच घाला, म्हणजे छान कोथिंबीर वडी होते. आता तेल टाकून छान हे पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि त्यातील छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि हातावर ते वळून घ्यायचे. बघा व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणे वळून घ्यायचे. तर मी ज्यावेळेस कोथिंबीर वडी तयार करत होते हे बघा या पद्धतीची, तर तोपर्यंत मी इकडे गॅसवरती इडली पात्र ठेवून त्यामध्ये पाणी ठेवून ते उकळायला ठेवलं होतं आणि इडलीच्या भांड्यांना तेल लावून घेतलं होतं. तर मी इथे एक एक करून हातावर वळून छान कोथिंबीर वड्या तयार करून घेतल्यात आणि इडलीचे जे भांडे आहेत त्यावरती हे ठेवून दिलेत या पद्धतीने, ज्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत त्या पद्धतीने ठेवून घ्यायच्या. आणि मी इथे 2 इडलीचे भांडे घेतले आहेत, एक आड एक मध्ये 4 भांडे असतात, तर ते त्यातले एक आड एक 2 घेतले आणि त्यामध्ये हे ज्या वळलेल्या कोथिंबीर वड्या आहेत त्या ठेवून मस्त वाफवून घ्यायच्या आहेत. 20 मिनटं तरी मी याला वाफवून घेतलेलं आहे. तर तुम्ही 15 ते 20 मिनटं वाफवून घ्या. आणि इथं वाफवलेल्या वड्या मी छान थंड करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर थंड झाल्यानंतर त्याला मी एक म्हणजे विळी घेऊन त्याचे असे छान कट करून घेणार आहे. तर तुम्ही इथे सुरीने पण कट करू शकता.
आणि बघा किती छान अशी आपली इथं कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. तर आता आपण याला शॅलो फ्राय करणार होतो, पण म्हटलं चला आज आपण कोथिंबीर वडी जी आहे ती डीप फ्राय करू. तर मी हे तळून घेणार आहेत ह्या वड्या. तर मस्त विळीमध्ये चिरून घ्यायच्या एक एक करून. मी एकदम सावकाश आणि अलगद करते, कारण यामध्ये आपण पीठ घातलेलं आहे कमी प्रमाणात. तर ते कमी प्रमाणात जर पीठ घातलं तर वडी अशी तुटू शकते कापताना, त्यामुळे हळूवार आणि सावकाश काळजी घेत ही वडी कट करायची. जास्त पीठ घातलं तर झटपट उकडून कट होत्या, म्हणजे तुटत पण नाही. पण ज्यावेळेस कमी प्रमाणात आपण पीठ जर घातलं कोथिंबीर वडीसाठी तर त्या तुटण्याची शक्यता असते. तर ह्या चुका तुम्ही टाळा. तर तुम्ही जास्त पीठ घातलं तर कोथिंबीर वडी टेस्ट देत नाही, त्यामुळे मी कमी प्रमाणातच इथे पीठ घातलं आहे आणि हे योग्यच प्रमाण आहे. त्यामुळे तुम्ही माझ्या पद्धतीने जर कोथिंबीर वडी केली तर एकदम चविष्ट, खमंग आणि कुरकुरीत अशी होणार आहे. तर मी सगळ्या कोथिंबीर वड्या ज्या आहेत त्या कट करून घेतल्या आहेत गोल राऊंड शेपमध्ये. तुम्ही अशा थापून पण याला डायरेक्ट तळू पण शकता, पण तशापेक्षा अशा जर बनवल्या तर खूप टेस्टी बनतात. तर मी मस्त कट केलेल्या सगळ्या कोथिंबीर वड्या गॅसवरती कढई ठेवून तेल गरम करून घेतलं आहे त्यामध्ये टाकून. तर तेल जास्त गरम करायचं नाही, मीडियम गरम करायचं. आणि ज्यावेळेस आपण कोथिंबीर वडी तेलामध्ये सोडू त्यावेळेस गॅस हा मीडियमच असला पाहिजे, जास्त फूल नको, मग नाहीतर लगेच टाकल्या टाकल्याच कोथिंबीर वडी, कोथिंबीर असते त्यामुळे ती जळते लगेच, याची काळजी घ्यायची नक्की. तर बघा मी सगळ्या म्हणजे थोड्या थोड्या करून ह्या वड्या तळून घेतलेल्या आहेत. तर याचे पदर सुटायला लागलेत, कारण आपण तुम्हाला तर माहितीच आहे प्रमाण कसं घेतलं होतं ते, पण ते योग्यच आहे. आणि छान कुरकुरीत ही कोथिंबीर वडी तयार झाली होती बरं का. खायला तर एवढी खमंग झाली, मस्त झाली, तुम्ही बघू शकता. तुम्ही तशी खाल्ली तरी चालेल आणि चपातीबरोबर खाल्ली तरी चालेल, भाकरीबरोबर खाल्ली तरी चालेल. खूप छान आणि टेस्टी झाली होती. तर मस्त लालसर ब्राऊन रंगावर कुरकुरीत कोथिंबीर वडी तयार. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.